नमस्कार, मुंबई तकच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सातच्या बातम्यांमध्ये आज आपण विषय घेतलेला आहे तो म्हणजे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये मुंबईमध्ये पुन्हा एकदा आपल्याला शिवसेना विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांमध्येच मेजॉरिटी सामना होताना पाहायला मिळेल का? आपल्याला कल्पना आहे की नुकतीच जी लोकसभेची निवडणूक होऊन गेलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण मुंबईतल्या एकूण 6 जागांपैकी 2 जागांवर पाहिलेलं होतं की जिकडे शिवसेना विरुद्ध शिवसेना, खरं तर 3 जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना UBT असा संघर्ष झालेला होता. त्याच्यामध्ये होती दक्षिण मुंबई की जिकडे शिवसेना शिंदेची जी आहे त्यांच्याकडनं यामिनी जाधव आणि विरोधामध्ये आपल्याला कल्पना आहे की ठाकरेंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत ही लढाई झालेली होती. त्या ठिकाणी अरविंद सावंत जिंकले. त्याच्यानंतर दक्षिण मध्य मुंबई की ज्या ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे राहुल शेवाळे विरोधामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल देसाई ही लढत झाली आणि तिकडे अनिल देसाई हे जिंकले ठाकरेंच्या शिवसेनेचे. आणि तिसरी लढाई होती ती म्हणजे उत्तर पश्चिम मुंबईची की ज्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे अमोल कीर्तीकर विरोधामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे रवींद्र वायकर ही लढत झालेली होती आणि त्या ठिकाणी रवींद्र वायकर जे आहेत ते विजयी झालेले होते. सो मुंबईतल्या एकूण 6 जागांपैकी निम्म्या जागांवर शिवसेना विरुद्ध शिवसेना UBT हा सामना झालेला होता आणि त्याच्यापैकी 2 जागा या ठाकरेंच्या शिवसेनेने जिंकल्या तर एक जागा जी आहे ती शिंदेच्या शिवसेनेने जिंकली. आता पुन्हा एकदा आणि आपल्याला कल्पना आहे की या लोकसभा निवडणुका ज्या झालेल्या होत्या त्याही वेळेला मुंबईतली खास करून दक्षिण मुंबईची जी जागा आहे त्यावर आपला उमेदवार उतरवण्याची इच्छा ही भाजपची होती, कन्सिडरिंग तिकडचे डेमोग्राफिक्स, तिकडची आता बदललेली जी डेमोग्राफी आहे त्याच्यानुसार भाजपला तिकडे जास्त स्कोप आहे. तिथले त्यावेळेसचे जे विद्यमान खासदार होते अरविंद सावंत, जे आता सुद्धा आहेत, पण त्यावेळेला अरविंद सावंत हे अर्थात ठाकरेंसोबत होते आणि म्हणून सिटिंग MP तुमच्यासोबत नाहीये या कारणाच्या हे कारण देऊन सुद्धा ती जागा भाजप कदाचित आपल्याकडे घेईल असं बोललं जात होतं. त्या दृष्टीने मंगल प्रभात लोढा किंवा राहुल नार्वेकर यांच्यापैकी कोणाची वर्णी लागू शकते अशा अनेक चर्चा झालेल्या होत्या. मात्र तरी सुद्धा मुंबईतलं जे जागा वाटप आहे ते निम्म निम्म ठेवणं म्हणजे आपण म्हणू शकतो 50-50 वाटून घेण्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला यश आलं. मुंबईतल्या जसं 2019 मध्ये शिवसेना 3 आणि भाजप 3 जागा लढवलेली होतं त्याच पद्धतीने तोच फॉर्म्युला कायम ठेवायला, म्हणजे शिवसेनेचं विभाजन जरी झालेलं असलं, काही सिटिंग MP हे सोबत जरी आलेले नसले तरी सुद्धा हा 50-50 फॉर्म्युला जो आहे मुंबईतला तो कायम राखण्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला यश आलं होतं. त्याच पद्धतीने आता सुद्धा ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये सुद्धा ज्या शिवसेनेकडच्या जागा आहेत त्या कायम राखण्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेला यश येणार का याच्याकडे सुद्धा नजर लागून राहिलेल्या आहेत आणि त्या दृष्टीचे प्रयत्न हे कदाचित शिंदेच्या शिवसेनेचे सुरू झालेले आहेत. पण याच्यामध्ये असं सुद्धा दिसतंय की कदाचित येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये मुंबईमध्ये सुद्धा शिंदेची शिवसेना विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांच्यामध्येच मेजॉरिटी ठिकाणी लढती होताना पाहायला मिळतील. कारण की एकीकडे shiv sena UBT या पक्षाकडनं 25 जागांवर दावा करण्यात आलेला आहे मुंबईतल्या, अशी मधल्या काळामध्ये एक बातमी होती.
जर तसं झालं तर मुंबईमध्ये एकूण विधानसभेचे मतदारसंघ हे 36 आहेत, त्याच्यापैकी मेजॉरिटी हे जर शिवसेना ठाकरे गट लढणार असेल आणि समोरून सुद्धा आत्ताच्या घडीला eknath shinde यांच्या शिवसेनेने 18 ठिकाणी, मुंबईतल्या 18 ठिकाणी त्यांचे प्रभारी जे आहेत, इन्चार्ज ज्याला म्हणतो, निवडणूक प्रभारी जे आहेत ते नेमलेले आहेत. म्हणजे मुंबईमध्ये पुन्हा एकदा जागांचा एक प्रकारे समसमान जागा वाटप किंवा आपला जेवढा शेअर आहे तो कायम ठेवण्याचा प्रयत्न हा शिंदेच्या शिवसेनेचा याच्यामध्ये पाहायला मिळतोय. म्हणूनच कदाचित इथे 18 आणि समोरून 25 असं जर असेल तर मेजॉरिटी लढती ही आपल्याला मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा पाहायला मिळतील. अर्थात ही सुरुवातीची प्राथमिक आलेली माहिती आहे, पण हे प्रभारी नेमके कुठे नेमलेले आहेत ते सुद्धा मी ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यात पहिले दाखवत आहोत. सगळ्यात पहिले आपण ती लिस्ट पाहूया की ज्याच्यामध्ये तुम्हाला ते प्रभारी कुठे कुठे शिंदेच्या शिवसेनेने नेमलेले आहेत ते समजतील. तुमच्या स्क्रीनवर जी यादी आहे ती प्रभारींची आहे, फुल फ्रेम मी दाखवते जेणेकरून ती वाचायला सोपी जाईल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळेल की शिंदेच्या शिवसेनेकडनं वरळी हा एक सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ ठरतो की ज्या ठिकाणी आदित्य ठाकरे हे तिथले आमदार आहेत आणि अर्थात ते आता पुन्हा एकदा सुद्धा जेव्हा निवडणूक लढवतील तर त्यावेळेला ते वरळीतनच लढतील हेच म्हटलं जात आहे. तर वरळी या जागेवर सुद्धा शिंदेच्या शिवसेनेने इन्चार्ज जे आहेत, निवडणूक प्रभारी जे आहेत ते नेमलेले आहेत. वरळी पाठोपाठ शिवडी आहे. आपण एक खरं तर याची टप्प्याटप्प्याने यादी सुद्धा पाहू शकतो. मी ही यादी जी आहे ती स्क्रीनवर आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहेच, पण ही या सगळ्या जागी नेमके कोण निरीक्षक नेमलेले आहेत हे एकदा पाहायचं असेल तर त्याच्यावर सुद्धा आपण एक नजर टाकूया. सो सगळ्यात पहिले जी यादी शिंदेच्या शिवसेनेकडनं जाहीर करण्यात आलेली आहे त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर वरळी आणि शिवडी या दोन जागांसाठी मिलिंद देवरा यांना एक प्रकारे प्रभारी नेमण्यात आलेला आहे, त्यांच्याकडे त्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. मिलिंद देवरा हे नुकतेच शिंदेच्या शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे जानेवारी 2024 मध्ये आणि त्यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांची राज्यसभेवर सुद्धा वर्णी ही लागलेली आहे शिंदेच्या शिवसेनेकडनं. तर या वरळी सारख्या सगळ्यात मोठ्या महत्वाच्या मतदारसंघाची जबाबदारी जी आहे ती मिलिंद देवरा यांच्याकडे शिंदेच्या शिवसेनेने दिलेली आहे. अर्थात मिलिंद देवराच्या पट्ट्यातले खासदार राहिलेले आहेत, तोच दक्षिण मुंबईच्या पट्ट्यामधला हा वरळीचा एक सगळ्यात महत्वाचा मतदारसंघ येतो. आणि ही गोष्ट इथे अधोरेखित करून सांगायला हवी की वरळीमधनं अवघ्या 6,000चा लीड जो आहे तो अरविंद सावंत यांना मिळालेला होता लोकसभा निवडणुकांमध्ये. त्यामुळे वरळीमध्ये कुठेतरी स्कोप आहे असं सुद्धा युतीकडनं समजलं जात आहे. अर्थात तिकडे मनसे सुद्धा आपली ताकद लावणार आहे, चर्चा सुरू आहे, संदीप देशपांडे कदाचित तिकडनं लढतील. आज सुद्धा एक वरळीच्या विषयावर आम्ही वेगळं लाईव्ह केलेलं आहे, ते तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. पण आत्ता पुरता सांगायचं झालं तर वरळीमध्ये सुद्धा शिंदेची शिवसेना एक विशेष ताकद लावत आहे. सो वरळीमध्ये वरळी आणि शिवडी या दोन्ही मतदारसंघांची जबाबदारी जी आहे ती मिलिंद देवरा यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्याचसोबत चांदिवली आणि कलिना इथे कमलेश राय म्हणून जे आहेत त्यांना ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. भायखळ्याची जी जबाबदारी आहे ती यशवंत जाधव यांना देण्यात आलेली आहे. यशवंत जाधव कोण, तर भायखळ्याच्या ज्या विद्यमान आमदार आहेत यामिनी जाधव यांचे पती आहेत यशवंत जाधव, त्यांच्याकडे भायखळ्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. इंटरेस्टिंगली पुढचे मतदारसंघ जर आपण पाहिले तर त्याच्यामध्ये जोगेश्वरी पूर्व आहे, जिथून स्वतः रवींद्र वायकर हे आमदार होते, आता ते खासदार झालेले आहेत. सो ती जागा सध्या वेकंट आहे, तिथे सध्या कोणी आमदार नाही, पण ती जोगेश्वरी पूर्व असेल. दिंडोशी जिकडनं सुनील प्रभू आमदार आहेत, या दोन जागांची जबाबदारी जी आहे ती रवींद्र वायकर यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे, जे खासदार आहेत आणि इथल्या जोगेश्वरी पूर्वचे ते आमदार सुद्धा राहिलेले आहेत. त्याच सोबत चेंबूर असेल, अणुशक्ती नगर असेल, माहीम आणि धारावी या जागांची जबाबदारी जी आहे ती राहुल शेवाळे यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. आता इथे किती महत्वाची गोष्ट आहे ती बघा की अणुशक्ती नगर हा भाग म्हणजे इथला हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ टेक्निकली जे बोललं जातं की सिटिंग सीट्स आहेत, हे पाहायचं झालं तर तो खरं तर ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडे जायला हवा जर सिटिंग सीटचा फॉर्म्युला लावण्यात आला तर, कारण की अणुशक्ती नगरचे विद्यमान आमदार आहेत नवाब मलिक आणि नवाब मलिक हे सध्या अजितदादा यांच्या राष्ट्रवादी सोबत आहेत आणि त्याच्यामुळे कदाचित त्यांचा दावा हा तिथे स्ट्रॉंग असेल. पण तरी सुद्धा अणुशक्ती नगरमधनं इथे शिंदेच्या शिवसेनेने आपले प्रभारी जे आहेत ते नेमलेले आहेत राहुल शेवाळे यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. एक सो साधारण एक पॅटर्न याच्यामध्ये पाहिला तर जे जिथले खासदार आहेत किंवा होते त्यांच्या मतदारसंघात जे विधानसभेचे मतदारसंघ येतात तिथली जबाबदारी ही त्या त्या लोकांना देण्यात आलेली आहे. एक तर ते विद्यमान खासदार असतील किंवा आधी खासदार राहिलेले असतील, त्यांना त्या त्या भागातली पूर्णतः कल्पना असते, त्यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आलेली आहे. सो राहुल शेवाळे यांच्याकडे चेंबूर आणि अणुशक्ती नगरची आणि तसंच माहीम आणि धारावीची सुद्धा जबाबदारी देण्यात आलेली आहे. इंटरेस्टिंगली याच्यामध्ये बघायला हवं की अणुशक्ती नगर बद्दल ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काय विचार करते. याच सोबत भांडूप पश्चिम, कुर्ला आणि विक्रोळी आणि मानखुर्द या जागांची जबाबदारी जी आहे ती शिशिर शिंदे यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. त्यांना इथलं प्रभारी बनवण्यात आलेलं आहे. आणखी महत्वाचा विधानसभेचा मतदारसंघ तो म्हणजे अंधेरी पूर्व, मालाड पश्चिम आणि मागाठाणे. सो इथले पण जर आपण पाहिलं तर याची जबाबदारी जी आहे ती ते सुद्धा नव्यानं शिंदेच्या शिवसेनेमध्ये आलेले संजय निरुपम यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. सो दोन नावं इथे आपण हायलाइट करायला हवी, ती म्हणजे मिलिंद देवरा आणि संजय निरुपम, जे दोघेही नुकतेच गेल्या 6 महिन्यातच काँग्रेसमधनं शिवसेनेमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्यावर ही एक महत्वाची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. खरं तर याच्यामध्ये ही गोष्ट आहे की देवरा यांना राज्यसभेचं खासदार जे आहे ते बनवण्यात आलेलं आहे, पण संजय निरुपम यांना अजून कुठली तशी जबाबदारी मिळालेली नाहीये. अर्थात ते उत्तर पश्चिम या लोकसभा मतदारसंघातनं लढण्यासाठी इच्छुक होते, त्यावेळेला तिकडे शिंदेच्या शिवसेनेकडे कुठला उमेदवार नव्हता, मात्र आयत्या वेळेला ऐन वेळेला रवींद्र वायकर यांना सोबत घेण्यात आलं आणि त्यांना उत्तर पश्चिमची जबाबदारी देण्यात आली, जेव्हा की संजय निरुपम हे तिकडनं लढण्यासाठी इच्छुक होते पण त्यांना तिथनं उमेदवारी मिळाली नाही. आता त्याच संजय निरुपम यांच्यावर अंधेरी पूर्व, मालाड पश्चिम आणि मागाठाणे या मतदारसंघांची जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आलेली आहे. सो हे साधारण मुंबईतले आपण मतदारसंघ पाहतोय की ज्याची जबाबदारी ही त्या त्या लोकांवर सोपवण्यात आलेली आहे. हे काही प्रमुख मुंबईतले मतदारसंघ आहेत. इंटरेस्टिंगली आता याच्यामध्ये बघायला हवं की uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडनं सुद्धा कुणाला जबाबदारी सोपवण्यात येते, त्यांचे प्रभारी कोण असणार हे सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला बघायला हवं. सो माफ करा, एक कॉमेंट चुकून ऑनर करण्यात आली. तर याच्यामध्ये खरं तर आपण मुंबईतली आता परिस्थिती पाहिली की कुठले आमदार कोणासोबत आहेत हे जर आपण एक त्याचा धावता आढावा घेतला तर त्याच्यामध्ये आपण सुरुवात करू शकतो. मुंबईत एकूण 36 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये शिवसेनेचे आमदार यांचा विचार करायचा झाला तर मागाठणेचे प्रकाश सुर्वे हे eknath shinde यांच्या शिवसेनेसोबत आहेत. विक्रोळीतले सुनील राऊत हे अर्थात uddhav thackeray यांच्या शिवसेनेसोबतचे आहेत, ते sanjay raut यांचे बंधू आहेत. भांडूप पश्चिमचे सुरेश कोपर ते काँग्रेसचे आमदार आहेत. जोगेश्वरी पूर्वचे रवींद्र वायकर हे आता खासदार झालेले आहेत, पण अगेन ती जागा शिंदेच्या शिवसेनेची सिटिंग सीट म्हणून काउंट केली जाते, कारण की वायकर हे शिंदेच्या शिवसेनेसोबत आलेले आहेत. त्याचसोबत दिंडोशीचे सुनील प्रभू हे uddhav thackeray यांच्या शिवसेनेसोबत आहेत. त्याच्यानंतर आपण खाली यादी पाहिली तर ऋतुजा लटके अंधेरी पूर्वच्या त्या उद्धव ठाकरेंसोबत आहेत. दिलीप लांडे चांदिवलीचे आमदार आहेत, ते एकनाथ शिंदेसोबत आहेत. त्याच्यानंतर प्रकाश फातर्पेकर चेंबूरचे आमदार आहेत, ते उद्धव ठाकरेंसोबत आहेत. मंगेश कुडाळकर कुर्ल्याचे आमदार एकनाथ शिंदेसोबत आहेत. संजय पोतनीस कलिनाचे आमदार ते उद्धव ठाकरेंसोबत आहेत. सदा सरवणकर दादर माहीमचे आमदार आहेत, ते eknath shinde यांच्या शिवसेनेसोबत आहेत. आदित्य ठाकरे वरळीचे आमदार हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. अजय चौधरी हे शिवडीतले आमदार आहेत, ते सुद्धा उद्धव ठाकरेंसोबत आहेत. यामिनी जाधव भायखळ्याचे आमदार त्या एकनाथ शिंदेसोबत आहेत. सो हे मुंबईतले uddhav thackeray म्हणजे त्यावेळेला अविभाजित जी शिवसेना होती त्यांचे 2019 मध्ये निवडून आलेले आमदार आहेत. मात्र आता त्याच्यामध्ये आपल्याला ही फूट पडलेली पाहायला मिळते. काही उद्धव ठाकरेंसोबत आहेत, काही eknath shinde यांच्यासोबत सुद्धा गेलेले आहेत. पण महत्वाची गोष्ट ती म्हणजे की eknath shinde यांच्याकडनं 18 जागांवर प्रभारी जे आहेत ते नेमण्यात आलेले आहेत. आता याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे, आणि ती मी एक तुम्हाला eknath shinde यांचं जे ट्विट आहे किंवा एक्स पोस्ट जी आहे ती शेअर करून तुमच्या समोर ठेवणार आहे. ही पोस्ट तुम्ही पाहू शकता जी eknath shinde यांच्याकडनंच करण्यात आलेली आहे. एक्स प्लॅटफॉर्मवर ही पोस्ट करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांच्या पत्नी स्वीकृती प्रदीप शर्मा यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासह त्यांच्या मुली अंकिता शर्मा आणि निकिता शर्मा यांनीही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी या सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि स्वागत करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत असतील, त्याच्यानंतर इतरही शिवसेनेचे जे नेते आहेत ते उपस्थित होते. हे ते पक्षप्रवेशाचे फोटोज जे आहेत ते तुम्हाला या स्क्रीनवर पाहता येणार आहेत. सो कालच हा एक महत्वाचा प्रवेश जो आहे तो झालेला आहे. प्रदीप शर्मा ज्यांना एन्काउंटर स्पेशलिस्ट मानलं जात होतं, आणि जे अँटिलिया आणि तसंच मनसुख हिरेन हत्या प्रकरणातले एक आरोपी आहेत आणि त्यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा यांनी आता हा प्रवेश केलेला आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये. याच्यामध्ये हीही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की अँटिलिया प्रकरणावरूनच uddhav thackeray यांच्यावर तसंच ठाकरे सरकारवर ची कोंडी करण्याचा प्रयत्न जो आहे तो तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं करण्यात आलेला होता. असंख्य आरोप हे त्यावेळेला uddhav thackeray यांच्या सरकारवर झालेले होते. याच केसमधले आणखीन एक आरोपी ते म्हणजे सचिन वाझे. त्यावेळेला सचिन वाझे यांच्या संदर्भात जे केलेलं वक्तव्य होतं उद्धव ठाकरेंचं की ते लादेन आहेत का, अशा पद्धतीचे आरोप सुरू आहेत, तर ते त्याच्यामुळे सुद्धा ते थोडे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले होते. पण हे अँटिलिया प्रकरण प्रचंड तापलेलं होतं. त्याच प्रकरणानंतर खरं तर आपल्याला कल्पना आहे की त्याच प्रकरणाच्या आसपास खरं तर मुंबईचे पोलीस आयुक्त राहिलेले परमबीर सिंग ज्यांची खरं तर बदली करण्यात आलेली होती डीजी होमगार्डपदी, तर त्यावेळेला त्यांनी एक पत्र जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी लिहिलेलं होतं आणि त्या पत्रातनं त्यांनी मुंबईतल्या बार रेस्टॉरंट्समधनं वसुलीचे आरोप केलेले होते तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर. सो त्यावेळेला हा मुद्दा प्रचंड तापलेला होता, अधिवेशनात तापलेला होता आणि त्याच्यावरनं तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे सरकारची पूर्णतः कोंडी करून टाकलेली होती. तर त्याच अँटिलिया केसमधले हे एक महत्वाचे आरोपी आहेत प्रदीप शर्मा, ज्यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा या आता आलेल्या आहेत eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये. आता आपण या घटनेचं महत्व पाहायचं झालं तर पुन्हा एकदा आपण ही यादी पाहणं गरजेचं आहे जी आम्ही तुम्हाला मगाशी दाखवत होतो. त्या यादीमध्ये अंधेरी पूर्वचा सुद्धा भाग आहे. अंधेरी पूर्वमधनं कदाचित स्वीकृती शर्मा यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं जाईल असं म्हटलं जात आहे. प्रदीप शर्मा यांनी सुद्धा 2019 मध्ये नालासोपाऱ्यातनं हितेंद्र ठाकूर यांच्या विरोधामध्ये शिवसेनेकडनं विधानसभेची निवडणूक लढवलेली होती, त्यांचा पराभव झालेला होता. आता त्यांच्या पत्नी यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं जाईल का असं म्हटलं जात आहे. अंधेरी पूर्व हा भाग यासाठी महत्वाचा आहे कारण की अंधेरी पूर्वमधनं 2019ला शिवसेनेचे रमेश लटके हे आमदार झालेले होते. त्यांचं 2022च्या मे महिन्यामध्ये निधन झालं. परिणामी तिकडे पोटनिवडणूक लागली. त्यावेळेला शिवसेनेमध्ये ऑलरेडी दोन गट झालेले होते, शिंदेची शिवसेना, एक ठाकरेंची शिवसेना, आणि त्यावेळेला शिंदेच्या शिवसेनेने तिथे उमेदवार उतरवला नाही. रमेश लटके यांच्या पत्नी ऋतुजा लटके यांना uddhav thackeray यांच्या शिवसेनेने पोटनिवडणुकीमध्ये उमेदवारी दिली आणि त्यावेळेला त्या तिथनं जिंकून आल्या. पण सुरुवातीला तिकडनं भाजप सुद्धा ती निवडणूक लढायला तयार होती, कारण की भाजपचे मुरजी पटेल यांना तिथनं निवडणूक लढवायची होती. 19ला सुद्धा तो प्रयत्न झालेला होता, पण जागा वाटपामध्ये ती जागा ही शिवसेनेकडे असल्यामुळे त्यांना ते लढवता आलं नाही भाजपच्या तिकिटावर. आणि या वेळेला मात्र शिवसेना ही म्हणजे 2022ला शिवसेना ही तिकडे म्हणजे महाविकास आघाडीसोबत आहे हे लक्षात घेता मुरजी पटेल यांची तिथे तयारी झालेली होती.
आशिष शेलार हे सुद्धा आग्रही होते मुरजी पटेल यांना तिकीट मिळावं यासाठी. मात्र त्यावेळेला ती निवडणुकीमध्ये आपण न उतरण्याचा निर्णय हा भाजपने घेतला. परिणामी तिकडे ऋतुजा लटके याच एक महत्वाच्या उमेदवार राहिल्या, इतर सुद्धा काही उमेदवार होते, पण त्यावेळेला भाजपची नाराजी किंवा आपण म्हणू शकतो मुरजी पटेल आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी ही मतदानाच्या रूपातनं उमटलेली होती. कारण की मुरजी पटेल ह्यांना उमेदवारी दिली नाही त्याचा राग हा कुठेतरी दिसून आलेला होता. कारण ऋतुजा लटके यांच्या विरोधामध्ये सगळ्यात जास्त मतं ही नोटाला पडलेली होती, 11,000 इतकी. आणि त्यावेळेलाच हा भाजपचा तिथला कार्यकर्ता किंवा मुरजी पटेल यांचे समर्थक जे आहेत त्यांनी याच्यामध्ये आपली नाराजी व्यक्त केलेली आहे असं म्हटलं जात होतं. आता तो जो मतदारसंघ आहे तो पुन्हा एकदा भाजपकडे जाईल की काय अशी कदाचित त्या संदर्भात म्हणजे हालचाली होऊ शकल्या असत्या. तत्पूर्वीच तिथला कॅन्डिडेट शोधण्याचं काम हे शिंदेकडनं झालेलं आहे का हे या पक्षप्रवेशावरनं बोललं जाते. त्यामुळे इथे uddhav thackeray कोणाला उमेदवारी देतील, लटकेंनाच रिपीट करतील का, या गोष्टी राहिल्या दुसरीकडे. पण इकडे मात्र अंधेरी पूर्वमधनं एक कॅन्डिडेट शोधण्याचा प्रयत्न हा स्वीकृती शर्मा यांच्यामार्फत झालेला आहे का आणि परिणामी शिवसेनेची जागा ही आपल्याकडेच राखण्याचा प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडनं होतोय का याबद्दल सुद्धा ही चर्चा होते. अर्थात यातल्या काही जागा मी जसं म्हटलेलं आहे, अणुशक्ती नगर असेल किंवा आपण आता उदाहरणाखातर अंधेरी पूर्व सुद्धा घेतोय, आणखीनही एक दोन जागांबद्दल याबद्दल चर्चा होऊ शकते. पण महत्वाचं म्हणजे की यातल्या दोन जागा जरी आपण अशा पकडल्या की ज्या ठिकाणी एकीकडे भाजप लढण्यासाठी फार इच्छुक आहे, दुसरीकडे तर ajit pawar यांच्याच राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार तिथे आहेत, पण तरी सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडनं तिकडे प्रभारी नेमण्यात आलेले आहेत. त्यामुळे याच्यावर सुद्धा जागा वाटपामध्ये नेमका कशा पद्धतीने तोडगा निघतो हे सुद्धा बघायला हवं. शिंदेच्या शिवसेनेकडनं जागा वाटपाच्या वेळेला या इतक्या जागांवर दावा केला जाणार आहे ही गोष्ट सुद्धा याच्यातनं स्पष्ट झालेली आहे. आणि परिणामी जर uddhav thackeray यांच्या शिवसेनेने 25 जागा त्यांना तिकडे महाविकास आघाडीतनं मिळाल्या आणि इकडे या 18 जागांवर शिंदेची शिवसेना लढू शकली तर पुन्हा एकदा मुंबईमध्ये आपल्याला शिवसेना विरुद्ध शिवसेना UBT हा सामना होताना पाहायला मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा त्याची चर्चा होईल की मुंबईमध्ये किंवा मुंबईकरांसाठी खरी शिवसेना कोण याची सुद्धा परीक्षा आपल्याला पुन्हा एकदा येणाऱ्या या विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला मिळणार आहे. तुर्तास या बुलेटिनमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. मात्र दिवसभरातल्या सुद्धा अशाच सगळ्या महत्वाच्या घडामोडी घेऊन आम्ही तुमच्या समोर येत राहणार आहोत. जाता जाता छोटीशी बातमी ती म्हणजे की उद्या uddhav thackeray यांच्या शिवसेनेची मुंबईमध्ये बैठक बोलवण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये ही बैठक येणार आहे ज्याच्यामध्ये स्वतः uddhav thackeray हे उपस्थित असणार आहेत. शाखा प्रमुखांची रंगशारदा इथे शिवसेनेच्या सर्व शाखा प्रमुखांची बैठक जी आहे ती रंगशारदा इथे ही बोलवण्यात आलेली आहे. तर उद्या सुद्धा त्या बैठकी संदर्भातले अपडेट्स तुम्ही मुंबई तकवर लाईव्ह पाहू शकणार आहात. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा Mumbai Tak.